नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. राजकारणी आणि नैतिकता ही दोन टोकं झाली आहेत. आपण राजकारणात आलो, 2-4 निवडणुका जिंकलो, 3-4 पदं भूषवली म्हणजे आता आपण राजे झालो, असाच अहंकार या राजकारण्यांसह आजकाल त्यांच्या नातेवाईकांना सुद्धा यायला लागलाय. त्यामुळेच राजकारणी अनेकदा आपली मर्यादा सोडून मनमानी करताना दिसून येत आहेत. राजकारण्यांचा याच मुजोरीचे दोन व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर धुमाकूळ घालतायत. विशेष म्हणजे दोन्ही व्हिडिओ हे पुण्याचेच आहेत. पहिला व्हिडिओ राष्ट्रवादीचे नेते बाबुराव चांदोरे यांचा, तर दुसरा व्हिडिओ माजी उपमहापौर आबा बागुल यांच्या लेकाचा आहे. नेमके हे व्हिडिओ काय आहेत हे आधी पाहूयात. यातला पहिला व्हिडिओ हा बाबुराव चांदोरे यांचा आहे. चांदोरे हे पुणे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक तसेच स्थायी समितीचे माजी अध्यक्ष आहेत. तर ajitpawar यांचे निकटवर्तीय म्हणून ते ओळखले जातात. त्यांनी विजय रौंधळ नावाच्या व्यक्तीला बेदम मारहाण केली, त्याचा व्हिडिओ ही व्हायरल झालाय. त्यानंतर आता बाबुराव चांदोरे यांच्यासह 3 जणांवर बावधन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर दुसरा व्हिडिओ हा मंगळवारपेठ परिसरातला असून तोल गेल्यामुळे एका दुचाकी चालकाचा अलिशान कारला धक्का लागला. त्या कारमधून काँग्रेसचे पूर्वाश्रमीचे नेते आणि माजी उपमहापौर आबा बागुल यांचे चिरंजीव हेमंत बागुल उतरले. त्यांनी दुचाकी चालकाच्या कानशिलात लगावली आणि त्यावर दुचाकी चालकानेही आपली चूक नसल्याचं सांगितलं. मात्र तरीही हेमंत बागुल यांनी त्याला शिवीगाळ केली. एवढंच नाही तर पीडित तरुणाच्या म्हणण्यानुसार हेमंत बागुल यांनी त्याला चक्क जीवे मारण्याची धमकी देखील दिली. तरी देखील हिंमत दाखवत या दुचाकी चालकानं बंड गार्डन पोलीस ठाण्यात बागुल यांच्या विरोधात तक्रार दाखल केली. या दोन्ही घटनांमधून राजकारणी आणि त्यांच्या निकटवर्तीयांकडून केली जाणारी मनमानी आणि मुजोरी दिसून येते. एवढंच काय तर या राजकारण्यांना अनेकदा पोलिसांकडूनच अभय दिलं जात आहे. असे अनेक अनुभव राजकारण्यांच्या विरोधात तक्रार दाखल करायला गेलेल्या फिर्यादींना येतोय आणि त्यामुळेच अशा पद्धतीच्या घटना सर्रास घडताना दिसत आहेत. यावर पुणे बार असोसिएशनचे सदस्य ॲडव्होकेट सचिन माने यांनी भाष्य केलंय.
प्रामुख्याने राजकीय पुढारी असलेली व्यक्ती असतील त्या लोकांनी उलट प्रामुख्याने एकदम जबाबदारीने वागलं पाहिजे, नैतिकतेने वागलं पाहिजे की तुमच्याकडे समाज हा मोठ्या आशेने बघत असतो किंवा तुम्हाला फॉलो करत असतो, तर त्यातनं जो काही मॅसेज जातो, जो राजकीय पुढारी जे कृत्य करतात तर ते इतर लोक फॉलो करतात किंवा ती जी कोण त्या भागातली, प्रभागातली, शहरातली तरुण असतात तर ती त्याच्याकडं बघून ते फॉलो करतात. म्हणून प्रामुख्याने राजकीय पुढाऱ्यांनी राजकीय त्यांचं का जे काय असेल ते चांगल्या रीतीने करावं आणि समाजात वावरताना जबाबदारीने कायद्याच्या याच्यातनं त्यांनी वागलं पाहिजे आणि तसाच मॅसेज समाजात दिला पाहिजे.
या दोन्ही घटना आणि या घटनांचे व्हिडिओ अतिशय गंभीर आहेत. या घटना अर्थात का घडल्या यामागची कारणं जाणून घेणं देखील तितकंच गरजेचं आहे. मात्र कारण काहीही असलं तरी सुद्धा अशा पद्धतीने कायदा हातात घेण्याचा अधिकार हा कुणालाच नाही. अगदी सर्वसामान्य माणसांपासून ते राजकीय नेत्यांपर्यंत आणि त्यांच्या मुलांना सुद्धा अशा पद्धतीचा कुठलाही अधिकार नाही, याची जाणीव आणि याचं भान प्रत्येकालाच असणं सध्या गरजेचं आहे. त्याच पद्धतीने ज्यावेळी मतदान असतं त्यावेळी मात्र अगदी हात जोडत पाया पडत मतदारांच्या पुढे मतांची भीक मागणारे हेच राजकारणी, त्यांचे नातलग मतदान झाल्यानंतर, निवडणुका झाल्यानंतर अशा पद्धतीने राजकारणाची नशा किंवा मग पैशाचा आणि सत्तेचा माज दाखवताना वेळोवेळी पाहायला मिळतात. त्यामुळे अशा पद्धतीच्या राजकारण्यांना सुद्धा पोलिसांनी अभय देणं सुरुवातीलाच बंद केलं पाहिजे. त्याच नंतर या सगळ्या ज्या घटना आहेत त्या कंट्रोल करणं, आवरणं कुठेतरी सहजपणे शक्य होताना आपल्याला पाहायला मिळेल. अन्यथा अशा पद्धतीच्या घटना वारंवार घडताना दिसून येतील. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 83849505 किंवा 8080817454. मुंबई 83839503 किंवा 9653187478.